येथील मोराच्या संदर्भामध्ये जे आता सेल्फीचं सुरू झालेलं आहे त्या संदर्भात प्राणीमित्र म्हणून तुमची भूमिका स्पष्ट करा एक नमस्कार मी सुनील बोलते साताऱ्याला मागील काही पंचवीस ते तीस वर्षांपासून निसर्ग आणि पर्यावरणामध्ये आम्ही काम करत आहोत तर आज काही गोळीबार माहिती आहे साताऱ्याच्या माहिती गेल्या काही दिवसांपासून नजरेच पडतात की मोर मानवी वस्तीमध्ये येऊन पिसारा फुलून नाचत आहे तर मित्र हो पहिल्यांदा ही गोष्ट आपण समजून घेणं गरजेचं आहे की कोणत्याही प्रकारच्या या वन्यजीवांच्या आदिवासी क्षेत्रामध्ये ज्या वेळेला आपण तिथं सेल्फी घेण्यासाठी म्हणजे मोर माणसामध्ये येऊन असतात तिथून सेल्फी घेणं व्हिडिओ घेणं आणि त्यांच्याबरोबरचं जे काय आपलं अस्तित्व आहे ते सिद्ध करणं तर कृपया ह्या गोष्टी आपण करू नयेत याचं कारण असं की जो काय समज समज मान्य समज आहे की मूळ माणसांमध्ये येऊन नाचत आहे मित्र मूळ माणसांमध्ये येऊन नाचत नाही तर त्यांच्या नाचण्याची ठिकाण किंवा त्यांची प्रणयराधनाची ठिकाण तिथं जाऊन आपण माणूस तिथंपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे मित्रांनो वन्य प्राण्यांची बेडरूम्स आहे आणि ह्या बेडरूम्समध्ये आपण जाऊन तिथं अतिरेक्याने अविवेकी हस्तक्षेप आपण करत आहोत तर कृपया हे थांबवावं अशा हो। ठिकाणी ज्या काही अशा म्हणजे मोर असतील किंवा आपण जुगणारे साप बघतो किंवा बऱ्याच वेळेला आता काजव्यांचं एक खूप विचित्र पद्धतीचं फॅड एक ह्या सोशल मीडिया आणि सगळ्या प्रसारमाध्यमांच्या याच्यातून लोकांपर्यंत पोहोचलेला आहे तर काजवे जे काही त्यांच्या प्रकाशमान करतात रात्री त्याच्यासाठी तर ते प्रणयाराधन आहे आणि तो माद्यांसाठी दिला जाणारा मीटिंग कॉल आहे नरांकडून तर ह्या अशा ठिकाणी आपण जाऊ नये हा त्यांच्या नैसर्गिक अंतप्रेरणेमध्ये त्यांच्या मीटिंग किंवा आपण त्यांना असं म्हणूया की मिलन काळातील आपण मानवी हस्तक्षेप आपण थांबवावा जेणेकरून त्या पिढ्या दर पिढ्या नियमित मिलनानं आपल्याला चिरंतर पाहता येऊ शकतो तर आपल्या चा या चॅनलच्या माध्यमातून सातारा शहर आणि परिसरातील किंबहुना या अशा प्रकारे मोर किंवा वन्यप्राण्यांचं जाहीर प्रदर्शन वेगवेगळ्या सोशल मीडियाजमध्ये फेसबुक व्हॉट्सअप असेल किंवा वर्तमानपत्र असतील न्यूज चॅनल्स असतील याच्या माध्यमातून वृत्त वृत्तपत्र आणि वाहिन्यांच्या प्रतिनिधींना माझं आव्हान असेल की या बा बातम्यांची आपण खातरजमा करावी या घटनांच्या मुळाशी जाऊन त्यातलं शास्त्र अथवा त्यातला निसर्ग नियम आपण समजवून घ्यावा आणि ह्या अशा विपरीस्त बातम्या प्रसिद्धाने प्रसारित करू नयेत असं एक माझं आव्हान राहील माझी कळकळीची कल विनंती राहील आपल्या सर्वांना यासह नागरिकांनी देखील अशी जर काही आपल्याला ठिकाणी निदर्शनाला आली तर अशा ठिकाणी शक्यतो ही ठिकाणं कुणाला सांगू नका जेणेकरून विनाकारण आपल्यासहित अजून इतरांचा तिथं हस्तक्षेप वाढेल आणि त्यांच्या नियमित नैसर्गिक प्रक्रियांमध्ये अडथळा निर्माण होऊ शकेल यामध्ये आपल्याला आणखी एका गोष्टीची वाढ करता येईल किंवा आणखी एका गोष्टीचं आपल्याला यामध्ये सांगता येईल की याच्याशी संबंधित म्हणजे या वन्यजीव अथवा जे काही वनं आहेत त्या वनाने वनांच्या आधारे राहणाऱ्या जीवांशी निगडीत काम करणारा किंवा त्याचं प्रशासन सांभाळणारा वनविभाग आहे तर त्या वनविभागानं देखील किंवा संबंधित विभागानं म्हणजे वनविभाग प्रादेशिक असेल वन्यजीव विभाग असेल वन तर या विभागांनी देखील या अशा गोष्टींमध्ये घटनांमध्ये अत्यंत दक्ष राहून या भागामध्ये याच्या भागातील ह्या प्रभाव क्षेत्रातील भागातील लोकांचं प्रबोधन करून लोकांना अशा गोष्टी करण्यापासून परावृत्त कर करावं यापेक्षा जर अशा काही गो गोष्टी घडून आल्या आणि त्याची वारंवारता वाढत राहिली तर प्रसंगी कारवाईचा बड बडगा देखील आपण उघडण्यास हरकत नसावी